असं कधी वाटतं का की आपलं आयुष्य, त्याची स्क्रिप्ट कुणीतरी वेगळंच लिहित आहे? bob proctor यांच्या the art of लिव्हिंगनुसार ती स्क्रिप्ट बदलण्याची ताकद आपल्याच हातात आहे. तर मग चला समजून घेऊया की हे नक्की करायचं कसं. आयुष्य म्हणजे काय? नशिबाची एक नाणेफेक की ते नाणं आपल्या मर्जीप्रमाणे पाडण्याची ताकद आपल्यात आहे? हा प्रश्न साधा नाहीये. याच्या उत्तरातच आपलं भविष्य दडलेलं आहे. आयुष्याला एका नाण्यासारखं समजूया. बघा, एका बाजूला आहे छापा, म्हणजे जिथे आपली स्वप्न पूर्ण होतात, आनंद मिळतो, समृद्धी येते. आणि दुसरी बाजू ती आहे काटा, जिथे असं वाटतं की आपण कुठेतरी अडकून पडलोय. पण गंमत काय आहे माहितीये? हे नाणं कोणतं पडणार हे नशीब नाही ठरवत, तर आपली निवड ठरवते. आणि याच विचारात ह्या विश्लेषणाचं सार दडलंय. bob proctor म्हणतात, आपल्या आयुष्यातली सगळ्यात मोठी अडचण आणि त्या अडचणीवरचा उपाय दोन्ही आपल्या आतच आहे. तर मग या समस्येतून समाधानाकडे जाणारा हा प्रवास कसा असेल? आपण 5 महत्त्वाच्या टप्प्यांमधून जाणार आहोत, जे आपल्याला आपल्या ध्येयाकडे घेऊन जातील. बदलाचा प्रवास सुरू होतो तो आपल्या आतून, कारण बाहेरच्या जगात कोणताही बदल घडण्याआधी त्याची पहिली ठिणगी आपल्या आतल्या जगात पडायला हवी. आपल्या प्रत्येकाच्या आत एक आवाज असतो, एक सहज प्रवृत्ती असते. हा तोच आवाज आहे जो आपल्याला योग्य वेळी प्रेरणा देतो, धोक्याची सूचना देतो आणि आपल्या खऱ्या मार्गावर चालण्यासाठी मदत करतो. जणू काही आपल्या स्वतःचा एक पर्सनल गाईड. आणि इथे एक गंमत घडते. ज्या क्षणी आपण एक ठाम निर्णय घेतो ना, तेव्हा आपला मेंदू जणू एका वेगळ्याच फ्रिक्वेन्सीवर काम करायला लागतो. आणि मग काय, त्याच फ्रिक्वेन्सीवर असलेल्या संधी, लोक, गोष्टी आपल्या आयुष्याकडे खेचल्या जातात. हेच तर आहे आकर्षणाच्या नियमाचं खरं रहस्य. मग या अवचेतन मनाला योग्य दिशा द्यायची तरी कशी? त्याचं उत्तर आहे कल्पनाशक्ती. जेव्हा आपण आपलं यश तीव्र भावनांनी अनुभवतो, तेव्हा अवचेतन मनाला एक स्पष्ट संदेश मिळतो आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी कामाला लागतं. पण फक्त आतून बदलून चालणार नाही, बरोबर? त्या बदलाला वास्तवात आणण्यासाठी कृतीची जोड हवीच. आणि इथेच आपला दुसरा टप्पा येतो, नशिबाची शिस्त. अनेकांना वाटतं की शिस्त म्हणजे बंधनं, पण खरं तर शिस्त म्हणजे स्वतःला दिलेल्या आदेशाचं पालन करून ध्येय गाठण्याचं स्वातंत्र्य आहे. हवं ते मिळवण्यासाठी लागणारी ही एक मोठी शक्ती आहे. आता इथे ना प्रतिक्रिया आणि प्रतिसाद या दोन शब्दांमधला फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा, जेव्हा आपण प्रतिक्रिया देतो तेव्हा आपण आपलं नियंत्रण समोरच्या व्यक्तीच्या किंवा परिस्थितीच्या हातात देतो. पण जेव्हा आपण विचारपूर्वक प्रतिसाद देतो तेव्हा नियंत्रण आपल्याच हातात राहतं. निवड नेहमी आपलीच असते. आणि एक अतिशय प्रभावी सराव आहे, तो म्हणजे कृतज्ञता. फक्त चांगल्या गोष्टींसाठी नाही, तर वाईट अनुभवांमधून मिळालेल्या शिकवणीसाठी सुद्धा कृतज्ञता बाळगली ना, की आपली संपूर्ण वैचारिक ऊर्जाच बदलते आणि मग चांगल्या गोष्टी आपोआप आपल्याकडे येऊ लागतात.
कृतज्ञतेमुळे मन हलकं होतं, जगण्याची खरी मजा कळते आणि आपण त्या वैश्विक शक्तीशी जोडले जातो जिथून सगळी समृद्धी येते. ही एक अशी ऊर्जा आहे जी आणखी चांगल्या गोष्टी आपल्याकडे खेचून आणते. चला, आता बघूया की या विचारांचा आणि कृतीचा आपल्या आर्थिक समृद्धीवर कसा परिणाम होतो. आपला तिसरा टप्पा आहे खरी समृद्धी आकर्षित करणे. पैशाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलायला हवा. पैसा म्हणजे फक्त कागदी नोटा नाहीत, ती एक कल्पना आहे, एक ऊर्जा आहे. या जगात प्रचंड संपत्ती उपलब्ध आहे, फक्त ती मिळवण्याची मानसिकता आपल्याला तयार करावी लागते. आपल्या विचारांचा थेट परिणाम आपल्या आर्थिक स्थितीवर होतो. सकारात्मक आणि समृद्धीचे विचार आपल्याला आर्थिक ध्येयांच्या जवळ नेतात, तर अभावाचे आणि नकारात्मक विचार आपल्याला त्यापासून दूर ढकलतात. म्हणून विचारांची दिशा योग्य असणं खूप गरजेचं आहे. एक महत्त्वाचं सूत्र लक्षात ठेवायला हवं. यश मिळवायचं असेल तर गर्दीचा भाग बनून चालणार नाही, गर्दीतून वेगळं उभं राहावं लागेल. कारण अनेकदा त्या गर्दीलाच माहीत नसतं की ती नक्की कुठे चाललीय. आणि आता आपण आलो शेवटच्या टप्प्यावर. हे सगळे धागे एकत्र करून आपल्या आयुष्याची एक नवीन सुंदर रचना कशी करायची, म्हणजेच आपल्या आयुष्याचे वास्तुविशारद कसं बनायचं ते पाहूया. तर या संपूर्ण प्रवासातून मिळालेली ही आहेत यशाची चार मुख्य साधनं: विचारांवर पूर्ण प्रभुत्व, शिस्तबद्ध कृती, मनापासून कृतज्ञता आणि भावनेने ओतप्रोत भरलेली कल्पनाशक्ती.
आणि हे नेहमी लक्षात ठेवायला हवं की विचार आणि कृती ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. कृतीशिवाय एक चांगली कल्पनासुद्धा व्यर्थ आहे. पण एका चांगल्या कल्पनेला जेव्हा कृतीची जोड मिळते, तेव्हा तिच्यात संपूर्ण आयुष्य बदलण्याची ताकद येते.
तर मग शेवटी एक विचार करूया. जर कल्पना म्हणजे आपल्या स्वप्नांचा नकाशा असेल आणि भावना हे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी लागणारं इंधन, तर मग या दोन्ही गोष्टी वापरून आपण आपल्या आयुष्यात कोणती भव्य वास्तू उभारणार आहोत, हा विचार प्रत्येकाने करायलाच हवा.